हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण असे हे लटकन मी बनवून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि हे लटकन कसे बनवायचे, याला किती कपडा घ्यायचा ते पण बघा. हे बघा, हा असा चौकोनी तुकडा घ्यायचा आणि चौक सगळी पुन्हा मोजून घ्यायचं. हे बघा, साडेतीन इंच आहे, असा साडेतीन इंच आणि असा साडेतीन इंच. हे बघा, असा एकसारखा तुकडा आपल्याला कपडा घ्यायचा आहे. आणि मग उरफाटी बाजू अशी आत ठेवायची आणि सुईची बाजू वरती ठेवायची आणि त्याला हे बघा अशी टिप मारून घ्यायची. हे बघा, अशी व्यवस्थित टिप मारून घ्यायची. आणि जो एक्स्ट्रा कपडा असेल तो असा कट करून घ्यायचा. आणि दोरी अशी ठेवायची, इथं दोरी फिट्ट करून घ्यायची. हे बघा, अशी दोरी फिट्ट करून घ्यायची अगोदर आणि त्याच्यानंतर काय करायचं, ओके, असा असं ठेवायचं आणि असं ठेवायचं. त्याच्यानंतर हे हे असं करून घ्यायचं. हे असं करून घेतलं. हे बघा, मी हे अगोदर असं ठेवलेलं आहे. हे दोन्ही असे एकावर एक ठेवायचे, इथपर्यंत आणून टेकवायचे आणि नंतर असं हे करायचं आणि हे असं शिवून घ्यायचं. हे बघा, पॅक टिप मारायचे, पुन्हा एकदा एक टिप मारून घ्यायची, म्हणजे उधळायला जागा राहत नाही. आणि जो एक्स्ट्रा कपडा असतो ना तो असा पुन्हा कट करून घ्यायचा. हे बघा, आणि त्याला असं सुईचं करून घ्यायचं. एकदम छान असे दोन लटकन तयार आहे. हे बघा, तुम्ही पण असे बनवू शकता. एकदम सुंदर लटकन आहे. कडक कपडा घ्या, कॉटनचा घ्या, कुठला घ्या, पण एकदम सुंदर लटकन बनत आहे. तर तुम्ही पण असं बनवून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक नसेल केलं तर सबस्क्राईब लाईक नक्की करा. बाय.